राज्यात ओबीसी वर्सेस मराठा वाद जो आहे तो पेटलेला पाहायला मिळतो एकीकडे जरांगेंचं आंदोलन सुरू असताना गेलं पाच सात ते आठ दिवसापासून लक्ष्मण आगे ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी आंदोलनाला बसले तसं बघता सरकार या दोघां दोन्ही समाजासाठी अपयशी ठरले असं वाटतं तुम्हाला माझ्या मी ओबीसी आहे मागास पण माझी पहिल्यापासून भूमिका होती की महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडू नका तो कोणीही असो पण महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष जात व्यवस्था आहे आणि ती जात व्यवस्था एकत्र राहत होती गावामध्ये मराठे होते गावामध्ये नावी होते गावामध्ये लोहार होते गावामध्ये कसाई होते तांबट होते सगळेच होते गावामध्ये वाणी होता कुंभार होता ही ही जी व्यवस्था चालत आली होती ती बिघडवण्याची कामं ह्या माध्यमातून झालं आहे आणि हे सरकारनेच केलं सगळं हे सगळं खापर फोडायचं असेल तर फक्त सरकार जबाबदार आहे याला भडकव त्याला भडकव याला लाव त्याला अगलाव सगळं हातात नाही माझं सगळ्यांनाच म्हणणं आहे की संविधानाप्रमाणे जे होत असेल ते होऊ द्या द्याच कारण नसताना त्याच्यात ताण तणाव निर्माण होईल असं वक्तव्य कोणीही करू नये सगळ्यांनी शांत बसून त्याच्यातनं मार्ग काढावा आणि सरकारनेही उगच अर्ध्या जणांना इथे पाठव अर्ध्या जणांना तिथे पाठव अर्ध्या जणांना हे बोलायला सांग अर्ध्या जणांना हे बोलायला सांग असलं करू नये हे धंदे वाईट आहेत माझ्या संपर्कात एकही माणूस नाही ज्यांच्या संपर्कात असत आहेत ते बोलतायत मी कुणाशी बोलतही नाही आणि माझ्या संपर्कात कोणी येतही नाही शिक्षण ची चर्चा राष्ट्रवादीला जा नेहमी आरोप होत आहे या मराठ्यांचा पक्ष तवसूरी पण तुमच्यासारखे ओबीसी नेते त्यात आहेत यापूर्वी होते पण आता जे राज्यात विशेष करून मराठवाड्याची क्लिष्ट झाला क्लिअर कट मराठा वर्ष ओबीसी सगळ्यांना अपेक्षा होती की आपण तिकडे जाऊ मी स्वतः त्यांनी सांगितलं आम्हाला आम्ही विचारलं की तुमचं कोणी जाणार काय जितेंद्र आवड जाते आता आपण काय जाणार ना मी काना जाणार विधानसभेसाठी आम्ही सगळ्या सगळे दौरे करणार आहोत राष्ट्रवाधीचा आजच्या काही नाही प्रदेशाध्यक्षाबाबत कुठलीही चर्चा होणार नाही त्याच्यासाठी ही बैठक नाही ओबीसी समाजाचा विषय काढला भाजप पुन्हा कार्ड कधी खेळेल पण प्रत्येक वेळा तीन पत्त्याच्या डावामध्ये आपलेच इक्के निघतील असं काय समजू नका ह्या जुगार खेळण्याची खेळण्याची जी सवय लागली आहे ना ती भारतीय लोकशाहीला शोभणारी नाही अजून निवडणुकीला तीन महिने आहेत वेळ आहे वाट बघूया थोडं शांतपणाने त्याचं विचारमंथन करूया आणि मग बोलूया मला मी या विषयात सुरुवातीपासनं एकच म्हणणं मानत चालू आहे की संविधानाप्रमाणे जे करता येईल ते करावं संविधानाच्या बाहेर तुम्हाला जाता येणार नाही आणि कृपा करून कोणीही मी भुजबळांवर पण टीका केलेली त्यावेळेस जेव्हा ते बोलले की नाव्यानी नाव्याची नाव्याने आता केस काढू नयेत असा दुजा भाव द्वेष शेवटी आर्थिक नाडी बालबल बाराबलुतदारांशी जुडलेली आहे आणि ती समाजाच्या प्रत्येक टप्प्यावर आहे आपण या देश म्हणजे गावातली अर्थव्यवस्था मोडकळीस कर काढू हे थोडे दिवस विस्कटल्या जर का तू जोरात पाऊस आल्यावर आपल्याला कसं वाटतं आता पुरच येणार आहे पाहून जातं परत जमीन शांत थंड शांत असते तसं येते आहेत ना कुठे जाणारच ओबीसी नेते जातीला सोडून जाऊन जाऊच कशी शकतात पण ज्याची त्याची भूमिका असते माझी भूमिका आहे आणि मी भूमिका आज घेत नाहीये ज्या दिवशी हे सगळं सुरू झालं त्यावेळी मी बोललो होतो की भुजबळ जे बोलत आहेत ते चुकीचं आहेत असं आहे की महारा ओबीसीच आरक्षण हे कोणीच काढू शकत नाही आणि दुसरी गोष्ट जे काही कॅबिनेटमध्ये निर्णय होतात त्याला खुले आम विरोध करून कॅबिनेटमधून बाहेर पडायला पाहिजे ते करायचं नाही आणि उगत बाहेर येऊन भाषण करायची बरोबर नाही जाऊ द्या हो आता हे ऐका <laughs> माझा समर्थन मी आता जाहीर करतो आहे सारथी महाज्योती पी एच डी विद्यार्थी यांना गेले अनेक वर्ष स्कॉलरशिप मिळालेली नाही भिडेवाड्यापासून ते मुंबईपर्यंत चालत जाणार आहे माझ्या या लोकांना पूर्ण समर्थन आहे हे सरकार मागासवर्गीयांच्या विरोधात आहे हे सरकार मागासवर्गीयांचं शिक्षण बंद करू इच्छितं हे एवढी पोरं पी एच डीला बसत आहेत एकही पोराला फी मिळत नाही ते जगायचं कसं पुढे जायचं कसं मागासवर्गीयांच्या शिक्षणामध्ये अडथळा आणणाऱ्या ओ बी सी एस सी एस टी तिन्ही म्हणजे या समाजातल्या ऐंशी टक् सत्तर ते ऐंशी टक्के लोकांच्या शिक्षणामध्ये अडचण आणणाऱ्या या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करू